योगेश्वर नागरी सहकारी पतसंस्थेची 37वी वार्षिक सर्वसाधारण सभा अध्यक्ष नितीन केले यांच्या अध्यक्षतेखाली संपन्न. योगेश्वर नागरी सहकारी पतसंस्थेची 37वी वार्षिक सर्वसाधारण सभा खेडीमेडीच्या वातावरणात संपन्न. याबाबत अधिकृत अशी की आज दिनांक 15 सप्टेंबर 2024 रोजी सकाळी 9 वाजता योगेश्वर नागरी सहकारी पतसंस्थेचे सभापती नितीन केले यांच्या अध्यक्षतेखाली गल्ली नंबर 4 येथील श्रीराम मंदिरासमोर असलेल्या संस्थेच्या इमारतीत सभागृहात सदर 37वी वार्षिक सर्वसाधारण सभा पार पडली. या सभेत एकूण 11 विषयांवर चर्चा करण्यात आली, ज्यात प्रामुख्याने मागील वार्षिक सर्वसाधारण सभा दिनांक 24/9/2023 रोजीच्या सभेचे इतिवृत्त वाचून कायम करणे, सन 2023-24 या वर्षाचा नफा तोटा पत्रक दिनांक 31/3/2024चा ताळेबंद पत्रकावर विचार करणे व स्वीकृत करणे, संचालक मंडळाने सन 2024-25 सालासाठी तयार केलेल्या अंदाजपत्रकास मंजुरी देणे, सन 2023-24 अंदाजपत्रकापेक्षा कमी जास्त झालेल्या खर्चास मंजुरी देणे, सन 2023-24चा लेखा परीक्षण अहवाल वाचून त्याचा दोष दुरुस्ती अहवाल मंजूर करणे, सन 2024-25 या आर्थिक वर्षासाठी लेखा परीक्षकाची नेमणूक व मेहनताना ठरविण्याबाबत, सन 2024-25 या आर्थिक वर्षासाठी अंतर्गत लेखा परीक्षकाची नेमणूक व मेहनताना ठरविण्याबाबत, समोपचार परतफेड योजनेस मंजुरी देण्याबाबत, समोपचार परतफेड योजनेअंतर्गत सवलत दिलेल्या थकीत कर्ज खात्यांना मंजुरी देणे, मुदतीत येणाऱ्या प्रश्नांचा विचार करणे, आयत्या वेळच्या विषयांवर अध्यक्ष यांच्या परवानगीने विचार विनिमय करणे अशा 11 विषयांवर या ठिकाणी चर्चा करण्यात आली. या प्रसंगी या ठिकाणी सभासद वर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होते. तर या प्रसंगी या ठिकाणी योगेश्वर नागरी सहकारी पतसंस्थेचे सर्वच संचालक मंडळ या ठिकाणी उपस्थित होते. व्यवस्थापक महेंद्र गोरे, त्यासह या ठिकाणी संजय पाटील यांनी या ठिकाणी संचालन केले. तर या वार्षिक सर्वसाधारण सभेचे प्रस्तावना योगेश्वर नागरी सहकारी पतसंस्थेचे अध्यक्ष नितीन केले यांनी केले.
पतसंस्थेची आजची 37वी सर्वसाधारण सभा, पण आमच्या संचालक मंडळाची कार्यकाळाची ही दुसरी सभा आहे. तसे म्हटले तर ही पहिलीच आहे. मागील सर्वसाधारण सभेचा आमचा कार्यकाळ फक्त 1.25 महिन्याचाच होता. आजच्या स्पर्धात्मक काळात पतसंस्था चालवणे म्हणजे अगदी जिकरीचे व कसरतीचे आहे. सरकारच्या काही कडक धोरणांमुळे पतसंस्था खडतर वाटचाल करत असतात. ज्या संस्था भरभक्कम स्थितीत आहेत त्यात आज तक धरून आहे. आपली पतसंस्था त्यातीलच एक आहे. आपल्या संस्थेच्या इमारती या स्वमालकीच्या आहेत, ही फार मोठी जमेची बाजू आहे. मागील आर्थिक वर्षात आपल्या संस्थेची आर्थिक परिस्थिती आपण सर्वांसमोर आम्ही सर्व संचालक मंडळ मांडत आहोत.
संस्थेत ग्राहकांच्या ठेवी साधारण 31 कोटींच्या आहेत. आजच्या स्पर्धात्मक युगात शेअर बाजारातील व म्युच्युअल फंडात होणारी वाढ लक्षात घेता ठेवीदारांचा आपल्या संस्थेवर असलेला विश्वास हा फार महत्त्वाचा आहे. संस्थेची एकूण देण्यात आलेली कर्जे ही मागील आर्थिक वर्षात 21 कोटी होती. त्यातील बरीच कर्जे ही फार जुनी व थकीत आहेत. या आर्थिक वर्षात आम्ही संचालकांनी कडक धोरण व कर्जदारांचा रोष पत्करून त्यातील साधारण 8 कोटी रुपयांची कर्ज वसुली केली व व पुढेही चालूच राहणार आहे. त्यात बऱ्याच कर्जदारांनी आम्हाला चांगली साथ देखील दिली. मागील काही वर्षापासून आपल्या संस्थेत कर्ज वाटप बंद होते. आपण आता या चालू वर्षात आर्थिक वर्षात कर्ज वाटप देखील चालू केले आहे. कर्जदारांना कर्जदारांची सर्व कागदपत्रांची पूर्तता करून सुरक्षित कर्ज देत आहोत. या आर्थिक वर्षात संस्थेची गुंतवणूक 3.5 कोटी रुपयांची वाढली आहे. ही फार मोठी जमेची बाजू आहे. या आर्थिक वर्षात नफा तोटा पत्रकाच्या उत्पन्न बाजूस साधारण 13 लाखांची वाढ होऊन खर्च बाजूस साधारण 66 लाखांची घट झालेली आहे. यामुळे मागील आर्थिक वर्षाच्या तुलनेत तोट्यात साधारण 67 लाखांची घट झालेली आहे. अशीच कर्ज वसुली करून व नवीन सुरक्षित कर्ज वाटप करून या चालू आर्थिक वर्षात आपल्या संस्थेच्या तोट्यात आणखी मोठ्या प्रमाणात घट होऊन सन 2025-26च्या आर्थिक वर्षात आपली संस्था आपल्या सर्वांच्या सहकार्याने नफ्यात येऊ शकते आणि ती येणारच असा मला विश्वास आहे.